नमस्कार मंडळी, मी Pandhrinath Thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या एक वर्षभरापूर्वी महायुतीचं सरकार सत्तेत आलं आणि सत्तेत येत असताना भाजपाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या दरम्यान शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असे आश्वासन दिलं. भाजपाची जर सत्ता आली तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन त्यांनी दिलं होतं. मात्र एक वर्षानंतरही त्यांनी कर्जमाफीचं आश्वासन पाळलं नाही. त्यामुळे शेतकरी संतप्त आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या वाढल्या आहेत असं चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये दिसतंय. देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्रीपदावरून गेले होते किंवा त्यांना मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ त्यांचा संपला होता, त्यांना सोडावं लागलं होतं. शिवसेनेने जेव्हा महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सोबत घेत सत्ता स्थापन केली होती, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील जनतेला आपल्या भाषणातून मी पुन्हा येईल, पुन्हा येईल असं अनेक वेळेस आपल्या भाषणामध्ये सांगितलं आणि देवेंद्र फडणवीस हे पुन्हा आले 2024मध्ये. त्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि आता पुन्हा गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यात मोठी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. हातात तोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांचा गेला, अनेकांच्या जमिनी खरडून गेल्या. शेतकऱ्यांसमोर आता आत्महत्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक शेतकऱ्यांनी या पूर परिस्थितीमुळे आत्महत्याही केलेल्या आहेत. दसरा ते दिवाळीच्या दरम्यान शेकडो शेतकऱ्यांनी आपलं जीवन आर्थिक संकटामुळे संपवलं आहे अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. त्यावर देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, महायुतीचे प्रमुख आहेत, त्यांनी 32,000 कोटीचं एक पॅकेज ह्या पूर परिस्थितीमुळे जे बाधित झाले आहे अशा शेतकऱ्यांना वाटप करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र यातील किती शेतकऱ्यांना हे पॅकेज या पॅकेजच्या माध्यमातून कवडीमोल मदत मिळाली आहे का, किंवा अनेक शेतकऱ्यांना मिळाली असली तरी काही शेतकऱ्यांना मिळाली नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आपली दिवाळी काळी साजरी करावी लागली अशी परिस्थिती सध्या अनेक गावामध्ये दिसते. शेतकरी हा देवाभाऊच्या मदतीची अपेक्षा करतोय. त्यांनी पुन्हा येईल सांगितलं, ते पुन्हा आले, मात्र त्यांनी सातबारा कोरा करू तो केला नाही आणि आता अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करू तेही सांगितलं, तेही आश्वासन त्यांनी पाळलं नाही. म्हणजेच त्यांनी शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा फसवलं आहे का, अशी परिस्थिती सध्या शेतकऱ्यांची आहे आणि शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट आहे. जे कर्जबाजारी बाजारी शेतकरी आहे, ज्यांचं पीक हे वाहून गेलं आहे, असे लोक संताप व्यक्त करतायत की आम्हाला पुन्हा पुन्हा फसवलं जात आहे. शेतकऱ्यांची ही भावना तीव्र होत असून शेतकऱ्यांनी आता पुन्हा एल्गार करण्याची वेळ आलेली आहे. या संदर्भात मराठा आरक्षण योद्धा ज्यांना संबोधलं जातं असे मनोज जरांगे पाटील यांनीही शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी असं शासनाला सांगितलं होतं. मात्र जर शासनाने मदत केली नाही, हेक्टरी 1,20,000 मदत करावी अशी मागणी त्यांची होती. प्रहारचे बच्चू कडू यांनीही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे यासाठी गेल्या काही दिवसापूर्वी आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळीही शासनाने बच्चू कडू यांना आश्वासन देत शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू, लवकरच या संदर्भात निर्णय घेऊ, त्यावर बच्चू कडू यांनी माघार घेतली होती. आता पुन्हा त्यांचं नागपूर येथे मोठा सभा होत आहे की शेतकऱ्यांनी या संदर्भात कर्जमाफीच्या संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा अशी मागणी त्यांची आहे. आणि आता मनोज जरांगे पाटील हेही 1 नोव्हेंबरपासून शेतकऱ्यांच्या आंदोलनात उतरण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आपण आता माघार घेणार नाही. अगोदर जातीसाठी आणि आता मातीसाठी आपण रस्त्यावर येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना आपण न्याय मिळवून देणार असल्याचं सांगितलं. मात्र महायुतीच्या सरकारमध्ये जे तीन नेते आहेत, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस, हे कर्जमाफी संदर्भात काही बोलायला तयार नाही. योग्य वेळ आली तेव्हा आम्ही कर्जमाफी करू असं या तिन्ही नेत्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या अनेक मंत्र्यांचं, कृषी मंत्र्यांचं, इतरही जे काही सत्ताधारी आहेत त्यांच्या मते योग्य वेळ आले तर आम्ही कर्जमाफी करू. मात्र योग्य वेळ पाहण्यास शेतकऱ्यांना वेळ नाही. अनेक शेतकरी दररोज 7 ते 8 शेतकरी आत्महत्या करतात. अशी परिस्थिती महाराष्ट्रात असताना सरकार हे बघ्याची भूमिका का घेतंय असा प्रश्न, असा सवाल उपस्थित केला जातोय. देवाभाऊ पुन्हा आले आणि पुन्हा शेतकऱ्यांना फसवलंय का, अशी एक चर्चा आता शेतकऱ्यामध्ये सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांचं जे संतापजनक परिस्थिती असताना बच्चू कडू यांनीही जर शेतकऱ्यांनी आत्महत्या न करता एखाद्या आमदाराला पेटवून द्यावं असं एक स्टेटमेंट केलेलं आहे. या स्टेटमेंटची आपण बाजू जरी घेणार नसलो तरीही शेतकऱ्यामध्ये हा संताप बच्चू कडू यांना दिसला आणि त्यांनी तो व्यक्त केला. त्यामुळे आता सत्ताधारी आमदार असो, मंत्री असो की विरोधातले आमदार असो, यांनी आता शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात तात्काळ निर्णय घेतला पाहिजे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर तरी शेतकऱ्यांना मदत मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र ती मदत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल अशी अपेक्षा होती, मात्र शेतकऱ्यांची दिवाळी ही काळी दिवाळी गेली असं दिसतंय, असं शेतकऱ्यांचा आरोप आहे. गावागावात शेतकरी हा मदतीच्या प्रतीक्षेत होता, मात्र दिवाळी गेली, आता पाडवा जातोय, मात्र तरीही दिवाळी पाडवाच्या मुहूर्तावरही शेतकऱ्याला कवडी भरमोलाची किंमतही जे मदत देणार होते शासन ती मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी हा संतप्त झालेला आहे. एकतर कर्जमाफी नाही, कर्जमाफीची हीच योग्य वेळ आहे. त्यामुळे शासनाचा जो शेतकऱ्यांचा जो शासनावर भरोसा होता तो आता राहील का, असाही सवाल उपस्थित होतो. शासन हे शेतकऱ्यांचा विश्वासघात करत आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. शेतकऱ्यां हा अडचणीत असताना शेतकऱ्याला जर तुम्ही कर्जमाफी देत नसेल, मदत करत नसाल तर शासन बिनकामाचे आहे असा एकंदरीत परिस्थिती निर्माण होते. उद्योजकांना जर कोट्यावधीचं कर्ज माफ होत असेल तर शेतकऱ्याला का नाही, असा एक सवाल उपस्थित होतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता एकजूट दाखवून या संदर्भात शासनाकडे न्याय मागितला पाहिजे. शेतकऱ्यांना जी नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळे त्याची भरपाई मिळून कर्जमाफी ही करणं गरजेचं आहे. कारण शेतकरी हा सध्या मोठ्या संकटातून जातोय आणि त्याला जर वाचवायचं असेल तर शासनाने इतर जे काही विकासाचे कामे आहेत त्याला त्याची गती कमी करून शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर केवळ आश्वासन देणं आणि प्रत्यक्षात मदत करणं यामध्ये मोठा फरक आहे. आमदाराला जर तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर मोठा निधी देत असाल तर शेतकऱ्यांनाही तो दिला गेला पाहिजे अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. शेतकरी हा शासनाच्या मदतीकडे आशेने पाहतोय, आशेने डोळे त्याचे देवाभाऊकडे लागलेले आहेत. त्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांना मदत मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की शासनाने जे मदतीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे 32,000 कोटी रुपयाचं, त्यामधील एक छदाम तरी शेतकऱ्यांपर्यंत मिळालेले आहे का, तुमच्या गावापर्यंत आलेली आहे का? आणि देवाभाऊ जे पुन्हा आले आणि पुन्हा फसवलं असा जो शेतकऱ्यांचा त्यांच्यावर आरोप होतोय तो खरा आहे का, की तुमची देवाभाऊची मदत, देवेंद्र फडणवीस यांनी जी मदत जाहीर केलेली आहे ती तुमच्यापर्यंत मिळाली आहे का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि शेतकऱ्यांचं यापुढे काय पाऊल असेल, जर शासनाने शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केले असेल, शेतकऱ्यांच्या आधारभूत किमतीचा प्रश्न असो की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न असो, अतिवृष्टीग्रस्त भागातील मदतीचा प्रश्न असो, सध्या अनेक भागामध्ये कापसाची काढणी सुरू आहे, मकाची काढणी सुरू आहे आणि ही सुरू असतानाच सध्या अनेक भागामध्ये पाऊस पडतोय, तोही घास शेतकऱ्यांच्या तोंडातून जातोय, अनेकांच्या मालाला भाव मिळत नाही. मका पेरणीसाठी एकरी 20 ते 25 हजार खर्च येतोय आणि या मकाला सोयाबीनला भाव नसल्यामुळे तो खर्चही वसूल होत नसल्याची परिस्थिती सध्या आहे. सध्या अनेक भागामध्ये पाऊस पडतो, त्यामुळे मका ही वाया जाते, कपाशी वाया जाते आणि सोयाबीनही वाया जाते, अशी परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. अत्यंत वाईट असं वर्ष शेतकऱ्यांना हे आहे. त्यामुळे आता शासनाने शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, तेव्हाच यातून मार्ग निघेल असं मला वाटतं. आपणही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. थांबतो.